करिता सेवा सद्गुरु पाया, धन्य झालो मी जगिया. भगवान म्हणे काया पालटते संपूर्ण. गुरु तारक तांगडी, बैल दुखडी. मोडी मायेची सांगडी, धन्य महिमा गुरुचे, गुरु शिष्य समाधान. गुरु परमार्थाचे
गारव्यासारखा दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही.
जीवनभर तुझी वाट चुकणार नाही, जीवनभर तुझी. एक तू मित्र कर आरशा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. जीव जन्मभर वाहून घेणारे मित्र, वाहून घेणारे आत्मीय ज्याला म्हणतात, असे पूजनीय गुरुवर्य महाराजांना माणसं पाहिजेत. पाहिजेत म्हणल्यापेक्षा काही आहेत आणि काहींना तसं व्हायचंय. जन्मभर साथ देणारे मित्र आणि मित्रच अशा प्रकारे हे कार्य करू शकत असतात. म्हणून चला गड्या जी सारे, काय म्हणतात, गड्यांनो चला, सगळेजण चला, कोणी मागे राहू नका, या कार्यामध्ये सगळे सामील व्हा. बाबांचा हा अभंग आहे, चला गडे आजी सारे. याचा अर्थ हा आहे की तुम्ही त्यांची गडी आहात. गडी म्हणजे माझे गडी कोण कोण, निवडा भिन्न यातनी, घाबरियाच्या मोडा काड्या. जे चालू आहेत, बदमाश आहेत, आत एक बाहेर एक, दाखवायला वेगळं, वागायला वेगळं, मनात एक, असे मित्र, असे माणसं बाबांना अपेक्षित नाही. मग आरशासारखा मित्र असला पाहिजे. आणि पडत्या काळामध्ये साथ देणारे मित्र, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मग तुझ्या जीवाला धक्का का माझ्या,
तुझ्या केसाला.
असं नको, असं नको, तुमच्या केसाला धक्का, माझ्या जीवाला धक्का, असे समर्पित मित्र बाबांना लाभले आणि त्याच्या बळावर हे काम चालू आहे. गुरुवर्य साखरे महाराज मागच्या वर्षी येऊन गेले, या वर्षी आले. हे लहान कार्य नाही महाराज, हे काम लहान नाही. जीवनामध्ये माणसाला सगळ्यात मोठा आशीर्वाद जर कोणता असेल तर गुरुचा असतो. ईश्वर प्रतीती, आत्मप्रतीती त्यांना होती. आता ही गुरु गुरु गुरूंनी त्यांच्यावर कृपा केली. गुरु म्हणतात नाही हे काम याचं बरोबर आहे, बरोबर.
जीवनामध्ये मिळवायचं असेल तर गुरुप्रतीती ज्याला म्हणतात, गुरुबद्दल चित्तामध्ये अशा प्रकारे नितांत प्रेम आदर असेल. काल महाराजांनी सांगितलं, तुम्ही ऐकलं असेल नसेल, जगताविषयी उदास वृत्ती असणं, मिथ्यात्व बुद्धी ठेवून त्याबद्दल तेवढाच आदर ठेवणं ही गुरुसेवा आहे. काल एक प्रवचनामध्ये सांगितलं काय की गुरुची सेवा म्हणजे असं कपडे धुणं, त्यांना सगळ्या ज्या वस्तू देणं ही सेवा नाही. मग त्यांना जे आवडते, त्यांना जे अपेक्षित आहे, त्यांनी जे कार्य केलं, जी वाङ्मय तयार केली, वाङ्मय रचना केली, या वाङ्मयाला वाहून घेणं ही त्यांची सेवा आहे. तनु मनु जीवे चरणासी लागावे, अगर्वता करावे दास्य सकळ. मनामध्ये कुठलाही गर्व नसावा, कुठलाही अभिमान नसावा, कुठलाही मीपणा नसावा आणि हे निर्हेतुक, निरभिमान, निर्लस वृत्तीनं, समर्पित वृत्तीनं केलेली सेवा त्यांना आवडते, ही त्यांच्या मनाला भावते आणि भावल्यानंतर ते आशीर्वाद देतात. ही गुरुप्रतीती आहे. त्या त्यांचा आशीर्वाद, त्यांच्या मनामध्ये जे प्रेम आहे ते प्रेम अनावरतपणानं त्यांना इच्छा नसली तरी ती गोष्ट करायला लावते. परिस्थिती नसताना सुद्धा ते काम ते करतात. वारकरी संप्रदायामध्ये गाथेचं कार्य करणारे अपवादात्मक गुरुवर्य श्री भगवान बाबा या कार्याला बऱ्यापैकी मान्यता आहे आणि ती मान्यता आजपर्यंत आपल्याला सद्गुरू साखळे महाराजांकडनं तेव्हाच होती, तुम्हाला माहीत नव्हतं. बाबांनी जेव्हा गाथा लिहिली तेव्हाच त्यांना माहीत होतं, फक्त आपल्याला माहीत नव्हतं की त्यांची यांच्यावर कृपा आहे. ही गेल्या दोन वर्षापासनं बाबा तिथे जाऊन आशीर्वाद घेतला, त्यांनी प्रसाद दिला. महाराजांचे चिरंजीव वेदशास्त्र संपन्न श्री यशोधर महाराज आले. काल ब्रह्मनिष्ठ गुरुवर्य श्री चिदंबरेश्वर महाराज, ही लोक पूजनीय बाबांच्या गुरुस्थानी आणि यांनी हे काम तुमचं योग्य आहे, आमचं त्याबद्दल काही मत नाही, आमचं अनुमोदन आहे, हे दाखव, हे जे आहे हे महाराजांचं कार्य आहे आणि हे कार्य बाबांनी केलं. हे कार्य करत असताना किती अडचणी आल्या सगळ्यांनाच माहीत आहे, पण बाबा डगमगले नाही, मागे हटले नाही आणि त्यांची लगन कायम राहिली. ओले मूळ भेदी खडकाचे अंग, प्रयत्न चालू ठेवले, त्या प्रयत्नाला यश आताशी आपल्याला त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि हे गाथेचं कार्य म्हणजेच धर्मकीर्तन आहे, हेच ईश्वर कार्य आहे. ही एकट्या भगवान बाबाची गाथा नाही, त्यांचं नाव मोठं व्हावं म्हणून त्यांनी गाथा लिहिली असं नाही, तर हे समाजामध्ये शंकरापासून आलेलं तत्वज्ञान समाजमनामध्ये तुकोबारायांपर्यंत आलं आणि ते महाराजांनी गाथेच्या रूपानं तुमच्या आमच्या समोर मांडलं आणि ते कार्य आपल्याला पुढे न्यायचंय. एकट्या महाराजांचंच नाव होईल असं नाही, तर हे ईश्वरी कार्य आहे, हे धर्मकीर्तन आहे आणि हे धर्मकीर्तन मी केलं, समर्पित अंतकरणानं केलं. त्याकरता प्रसंगी आश्रम स्थापन केला, त्याकरता दिंड्या काढल्या. आळंदी, पंढरी, माहूर, मुक्ताबाई आणि पैठण, सगळ्यात मोठा दिंडी सोहळा पैठणचा असतो आपला. हा दिंडी सोहळा काढला. शहाण्णव सालापासून आपण या दिंडीमध्ये येतो. या दिंडीमध्ये आल्यानंतर बऱ्याच प्रकारचे लोक असतात. कोणी घरचे मोठे असतात, कोणी नाही. म्हणून घरून निघाल्यापासून आपला मोठेपणा घरीच ठेवला, आपला नाजूकपणा घरीच ठेवला आणि सगळ्यांनी तन मन धनानं काम केलं. दिंडीमध्ये आल्यानंतर कोणी वाङ्मयीन सेवा केली, अभंग म्हटले, स्वयंपाक केला. जे सेवक आहेत, सेवाधारी आहेत, त्यांनी दिंडी पोहोचायच्या आधी सगळी सेवा करून ठेवली. समोर जाऊन बसायला आसन टाकणे, तुम्हाला वेळेवर पाणी देणं, चहा ज्याला काळा चहा, दुधाचा चहा, विना साखरेचा, कोणाला कोणाला दूध पाहिजे, सगळी व्यवस्था ज्यांनी ज्यांनी केली. हे सगळ्यांचं जे कार्य आहे, हेच हे कार्य, त्या कार्याचा प्रसाद घेण्याचा दिवस म्हणजे आजचा दिवस आहे. पारायण केलं इथे आल्यावर, इथे आल्यावर पारायण केलं. या पोरांनी गा-, गाथा विकल्या बाजारामध्ये, इथे हा थंड कुठल्या प्रकारची थंड हवा लागत नाही, पण कोणी असं म्हटलं नाही की मी पारायणात बसत नाही. चुलीजवळ जाऊन कोणी पोळ्या लाटल्या, उष्णता अंगावर घेतली, स्वयंपाक केला, पारायण केलं, प्रवचन ऐकलं, कीर्तन ऐकलं, हे सगळं हे झाले तुमचे कीर्तन या शब्दामध्ये आहे बरं का. हे सगळं आम्ही आपण सगळ्यांनी केलं आणि या सगळ्या करण्याचा प्रसादाचा दिवस म्हणजे हा आजचा दिवस आहे. पूजनीय गुरुवर्य श्री भगवान बाबा म्हणतात की मी या अभंगात बरं का, मी आतापर्यंत तुमची वाङ्मयीन सेवा केली. धर्म कीर्तन सिद्धीस नेले, एत माझे जी उरले पायी कपण. श्री ज्ञानेश्वर महाराज याला धर्म कीर्तन म्हणतात बर का. गुरुवर्य भगवान महाराजांनी जे कार्य केलं, गाथेचं कार्य, दिंडीचं कार्य, आश्रमाचं कार्य, सप्ताहाचं कार्य, गावोगाव सप्ताह होतात, हे सगळं धर्म कीर्तन आहे. गेल्या पंधरा दिवसापासून ऊन अंगावर घेत आपण चालत आहोत, हे धर्मकीर्तन आहे. हे धर्मकीर्तन सिद्धीस नेले, नेलं गेलं काय असेल, हे सगळं तुझ्या इच्छेनं झालं. काय म्हणतात देवा, हे सगळं तुझ्या इच्छेनं झालं आणि आता याचा प्रसाद तू आम्हाला दे. या अर्थानं आजचा हा अभंग घेतलेला आहे. विठोबा रखुमाई. केलं म्हटलं की अभिमान आला आणि झालं म्हटलं की ईश्वर इच्छा आली. आलं का लक्षात? हनुमंतानं लंका जाळली, पण असं म्हटलं नाही मी केलं. ब्रह्मदेव म्हणलं की अरे बाबा तिथे जाशील तर काय सांगशील, हे पत्र घेऊन जा. ते ब्रह्मदेवानं लिहिलं की या बाबानं काय काय काम केलं. त्यात लिहिलं होतं जाळली लंका धन्य धन्य म्हणे तुका. ते सगळे यांनीच लिहिलं, हनुमान म्हणलंच नाही मी केलं म्हणून. साले तुमचे कीर्तन. गुरुवर्य महाराज म्हणतात मी हे तुमचं सगळं कार्य केलं पण तुझ्या इच्छेनं झालं. ईश्वर इच्छा बली असी, ईश्वरा ईश्वरानुग्रहा देव, ईश्वराच्या अनुग्रहाशिवाय कोणतंच काम होत नाही. मग हे सगळं झाले तुमचे कीर्तन.
पण ते करत असताना आम्ही अंग राखून सेवा केली नाही. समर्पुनी समर्पुनी काया मन. काया म्हणजे शरीर, मन अंतःकरण. शरीर झोकून दिलं. मी आता सांगितलं, दिंडीमध्ये चालत असताना, काम करत असताना हनुमान असं म्हटलं नाही की बापरे ही एवढी राक्षसी आता मला खाते. युक्तीनं कामं केले, झोकून दिलं शरीर. म्हणून जीवनामध्ये आल्यानंतर अंग राखून सेवा केली की प्रसाद भेटत नाही. समर्पित अंतःकरणानं सेवा करावं लागते. ज्या ज्या लोकांनी समर्पित अंतःकरणानं सेवा केली ती अजरामर झाले. त्यांनी गुरुंनी त्याला मान्यता दिली. आता इथे सुद्धा इथे सुद्धा समर्पित अंतःकरणानं जी जी सेवा केली त्या सेवेचं वर्णन नाही केलं. धर्म कीर्तन झाले तुमचे कीर्तन असं म्हटलं महाराजांनी. आणि कशी केली? समर्पुनी काया मन, समर्पुनी काया मन. मन अर्पण करणं हे फार अवघड महाराज. फोटो काढण्यात दाखवण्या इतकं शरीर अर्पण करता येईल, पण मन अर्पण करणं फार अवघड. संकल्प तो नव्हे तुझा. महाराज म्हणतात की मी मन अर्पण केलं, मनाने तुमच्याशी तन्निष्ठ झालो, मनाने हे काम केलं. आणि ज्या वेळेला वाहून घेतलं जाते, वाहून घेणं म्हणजे झोकून द्यायचं, जे होईल ते होईल, शेंडी तुटो का पारंबी तुटो. आता एकदा तिच्यात पाऊल टाकलं की माघारी जायचं नाही. अर्थात तुका म्हणे जीव भाव देवा पायी ठेवूनिया. काल बाबा जेवत होते आणि बाबांचे सेवक आहेत ते समाधान भाऊ आंबोड्याचे. काय हो काय आणू काय आणू म्हटल्यावर बाबा म्हटले, हे सगळे म्हटले काय नाही पाहिजे, कारण तिकडे जे आहे ते इथे चालत नाही, तिखट भाजी चालत नव्हती. ती म्हटली भाजी आणू का वगैरे. ते म्हणे काय आणलं का? बाबा म्हटले आण, मला पाहिजे. काय पाहिजे? जीव पाहिजे. काय म्हटले? जीव पाहिजे. मग जीव कोण देतो? बाबा म्हटले कोण द्यायला रिकामा आहे जीव? जीव कोणी देत नाही बाबा. तोंडानं म्हणतात मी तुमचा, पण जीव कोणी देत? अभंग म्हटला महाराजांनी, मन झाले देव गेला जीव भाव, मन झाले देव गेला जीव भाव, मन झाले देव गेला जीव भाव. मन झाले देव गेला जीव भाव. जीवत्व हीच ग्रंथी आहे आणि हा जीव भाव आम्ही तुम्हाला अर्पण केला. समर्पुनी काया मन. काया शब्दाचा अर्थ शरीर होतो, स्थूल देह, सूक्ष्म देह, कारण देह. आणि हे या देहाचं समर्पण आम्ही तुम्हाला केलं. देह समर्पिजे देवा, भार काहीच न घ्यावा, होईल गवा तुका म्हणे आनंद, देह समर्पिजे देवा. देह देवाला द्यायचा, ज्याचा आहे त्याला द्यायचं. मन कोणाचं आहे? मन देवाचंच आहे, फक्त ते देवाचं देवाला द्यायचं. आपण राखून ठेवतो. बाबा म्हणतात समर्पुनी, मी समर्पित केलं, मन तुमच्या चरणी अर्पण केलं. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये महाराजांनी हा भाव, नीट ऐका, या अभंगात भाव आहे, तो भाव प्रगट केला, अभिमान नाही सांगितला, तर भाव प्रगट केला की मी हे तुमचं कार्य तुमच्याच इच्छेनं झाले, तुमच्या इच्छेनं झालं. तुमचे कीर्तन जे आरंभिलेलं होतं ते तुमची कीर्ती, भगवंताची धवलगुण कीर्ती अभंगाच्या रूपानं महाराजांनी ग्रंथित केली. ती कीर्ती दिंडीच्या रूपानं समाज मनामध्ये पोचेल म्हणून गायन वादन करत आम्ही नाचत आलो. झाले तुमचे कीर्तन समर्पुनी काया मन. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात,
झाले तुमचे कीर्तन, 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 झाले तुमचे कीर्तन. समर्पुणी काया मना, समर्पुण काया मना, समर्पुणी काया मना, समर्पुण काया मना, प्रसाद तुमचा द्यावा, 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 प्रसाद तुमचा द्यावा.
अभंगातून आतापर्यंत जेवढं सुरुवातीपासून जे बोललो हे सगळं झाले तुमचे कीर्तन झाले. आणि हे झाल्यानंतर आता प्रसाद आम्हाला पाहिजे. सेवा घेतल्या वाचून असं नाही, मग सेवा केली आणि सेवा केल्यानंतर प्रसाद मागण्याचा अधिकार आपल्याला आहे. बरं, काही लोक सेवा करत नाहीत आणि प्रसाद मागतात. मग सेवा काय? स्वामी चिया मनोभावा न चुकीजे हेची परम सेवा.
मग ही सेवा ज्यांच्या जीवनामध्ये आली त्या त्या लोकांना प्रसाद प्राप्त झाला. अशा प्रकारचा हा प्रसाद आम्हाला तुम्ही द्यावा. त्या प्रसादाची आम्हाला आशा आहे. तो प्रसाद द्यावा की न द्यावा, याला देऊ का नको, अशी मनामध्ये अनुमान करू नका. देऊ का नको, याला देऊ का नको, या दोन गोष्टी ध्यानात ठेवा. खिशात हात घालायचा आणि पैसे काढायचेच नाही. याला देऊ का याला देऊ, असं करू नका. नको करू अनुमान, दास तुझाच मी पूर्ण. बाबा म्हणतात की हे देवा, अनुमान करू नको, पंक्तिभेद करू नको, नाही नाही, मनामध्ये संकोच धारण करू नको. मोकळ्या मनानं आमच्या सेवेचा त्या ठिकाणी आदर करून त्या सेवेला, सेवेच्या मानानं तू आम्हाला प्रसाद दे. प्रसाद तो मज द्यावा, प्रसाद तो मज द्यावा, प्रसाद तो मज द्यावा, प्रसाद तो मज द्यावा. प्रेम फुले, केशवा, प्रेम फुले केशवा, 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 प्रेम.
प्रसाद
म्हणे आशा प्रसादाची.